बघा, जे काम सोळा माणसं छत्तीस दिवसात करू शकतात तेच काम चोवीस दिवसात पूर्ण करण्यासाठी किती जास्त माणसं कामावर लावावीत असा प्रश्न सोडवण्यासाठीचं हे सूत्र लक्ष द्या. एम डी पहिल्या राशीतील आणि भागीला एम डी दुसऱ्या राशीतील, याचा अर्थ एम वन गुणिला डी वन पहिल्या राशीतील आणि एम टू गुणिला डी टू दुसऱ्या राशीतील. ह्या काही ठळक बाबी लक्षात ठेवा. हे एम म्हणजे काय हो, तुम्हा सर्वांना माहीत आहे, मॅन. डी म्हणजे काय हो, डे. मॅन म्हणजे काय तर माणूस आणि डे म्हणजे काय तर दिवस. ओके, लक्ष द्या, एम वन गुणिला डी वन बराबर एम टू गुणिला डी टू. लक्ष द्या, हा एम वन पहिल्या राशीतील, हा डी वन पहिल्या राशीतील, हा डी टू दुसऱ्या राशीतील. आपल्याला दुसऱ्या राशीतील एम टू काढायचा. ओके, लिहा इथं सोळा गुणिला छत्तीस बराबर दुसऱ्या राशीतील एम काढायचा, दुसऱ्या राशीतील डी टू चोवीस आहे. ओके, अशा पद्धतीची ही मांडणी. सोळा गुणिला छत्तीसकडे येताना हे चोवीस आता भागीला, ओके, समोर दुसऱ्या राशीतील हा एम. बघा, आठ दोन्ही सोळा, आठ तिरी चोवीस आणि बारा तिरी छत्तीस, दोन आणि बारा उरले, दोन गुणिला बारा बराबर हा दुसऱ्या राशीतील एम, यांचा गुणाकार चोवीस. हे उत्तर आलं मानस, हा दुसऱ्या राशीतील एम. जर तेच काम चोवीस दिवसात पूर्ण करावयाचं असल्यास कामावर माणसं चोवीस लागतील. पण प्रश्न काय, किती जास्त माणसं कामावर घ्यावीत? पूर्वीची माणसं किती आहेत कामावर? सोळा. ते काम चोवीस दिवसात पूर्ण करावयाचं असल्यास माणसं लागतात चोवीस. पूर्वीची माणसं चोवीस मधून वजा करा, अर्थात चोवीस वजा पूर्वीची ही माणसं सोळा, उत्तर आठ माणसे. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.